कांदा भजी, मिरची भजी आणि अजूनही वेगवेगळ्या प्रकारच्या भजी आपण नेहमी खात असतो, पण आज आपण ओव्याच्या पानांची भजी तयार करणार आहोत. ओवा पोटासाठी गुणकारी असल्यामुळे पोटासंबंधीचे बरेच आजार ओव्याची पानं खाल्ल्यामुळे किंवा ओवा खाल्ल्यामुळे दूर होतात. कोणतीही भजी बनवताना किंवा भजीचं बॅटर बनवताना आपण त्यात थोडासा ओवा घालतो, कारण ओवा घातल्यामुळे भजींची चव जी आहे ती खूप वाढते. तर आज आपण ह्याच ओव्याच्या पानांची भजी तयार करणार आहोत. ही भजी मस्त कुरकुरीत होतात आणि चविष्ट सुद्धा लागतात. कधी बनवली नसतील तर नक्कीच ट्राय करून बघा, एकदम चविष्ट अशी ही ओव्याच्या पानांची भजी तयार होतात. तर चला ह्या ओव्याच्या पानांची पौष्टिक अशी गोल भजी तयार करायला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याअगोदर जर माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या सर्व रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळोवेळी येत राहतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. ओव्याचं पानाचं रोप जे आहे ते अशा पद्धतीचं असतं, अशी पानं असतात ओव्याची. तर इथे मी छोटंसं असं रोप आणलेलं, त्याला बरीच पानं आलेली आहेत. तर त्यातली काही मीडियम आकाराची पानं जी आहेत ती मी सगळी तोडून घेणार आहे. ही ओव्याची पानं जी आहेत ती पोटासाठी खूप गुणकारी असतात, त्यामुळे मी हे रोप छोटंसं लावलेलं आहे. तर बरीच पानं इथं निघालेली आहेत, साधारण एकवीस पानं. जेवढी जेवढी मला मोठी मोठी दिसली ती मी सर्व काढून घेतलेली आहेत. आता आपण ही पानं जी आहेत ती मिठाच्या पाण्यामध्ये पाच ते दहा मिनिटसाठी ठेवून देऊया. कोणतीही पालक भाजी बनवण्या अगोदर आपण ती पाच ते दहा मिनिटसाठी मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवतो, जेणेकरून त्यावर जे काही किडे वगैरे असतील तर ते नष्ट व्हावेत म्हणून. तशाच पद्धतीने ही ओव्याची पानंसुद्धा मी मिठाच्या पाण्यामध्ये पाच ते दहा मिनिटसाठी बुडवून ठेवणार आहे. एका भांड्यामध्ये थोडं पाणी घेऊन मी इथे त्यात एक चमचा मीठ घालून थोडं मिक्स करून घेतलं आणि ही पानं जी आहेत ती दहा मिनिटसाठी ठेवून दिली. आता दहा मिनिट नंतर ही पानं पुन्हा दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी उभी उभी आपण चिरून घ्यायची. पानाचा देठसुद्धा मी इथे कापून घेतलेला आहे, कारण ओव्याच्या पानापासून ते देठापर्यंत पूर्ण हे ही वनस्पती जी आहे ती आपल्या पोटासाठी खूप गुणकारी आहे. त्यामुळे देठसुद्धा सोडायचं नाही, पानाचा देठ आणि पान पूर्ण असं उभं उभं चिरून घ्यायचं. तर सगळी एकवीस पानं होती एकूण, तर ती सगळी मी अशी स्वच्छ धुवून उभी चिरून घेतली. आता एका भांड्यामध्ये एक मोठा उभा चिरलेला कांदा घ्यायचा. कांदा एकदम पातळ पातळ आणि उभा चिरून घ्यायचा. त्यात थोडं चवीनुसार मीठ घालायचं, अगोदरच थोडंच घालायचं, नंतर शेवटला कमी वाटलं तर आपण घालू शकतो. मीठ मी कांद्याबरोबर ह्यासाठी घातलेलं आहे की त्याने काय होईल, आपण कांदा जसजसं असं मिक्स करू दाबून दाबून तसतसं कांद्यामधलं सर्व पाणी जे असतं ते बाहेर पडायला लागेल आणि या कांद्याच्या पाण्यामध्येच आपण बेसनचं पीठ चांगलं मळू शकतो, आपल्याला वेगळं पाणी घालायची गरज पडणार नाही. मिठामध्ये कांदा मी एकदम असं दाबून दाबून मिक्स करून घेतल्यामुळे त्यातलं सर्व एक्स्ट्राचं पाणी निघालेलं आहे. असं केल्यामुळे आपल्याला बेसन पीठ मळताना एक्स्ट्राचं पाणी घालायला लागत नाही आणि भजी कुरकुरीत होतात. आता मी इथे ओव्याची चिरलेली सगळी पानं घातली, अर्धा कप बेसन घातला, एक चमचा तांदळाचं पीठ घातलं, त्याने कुरकुरीतपणा येतो भजीला. आणि आलं लसूणची पेस्ट मी एक चमचा घेतला. काही हिरव्या मिरच्या घेतल्या उभ्या चिरलेल्या, तुमच्या आवडीनुसार घ्या, किती तिखट हवंय त्यानुसार. भजी बनवतोय त्यामुळे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, त्याने भजीला खूप छान चव येते. त्यानंतर एक छोटा चमचा ओवा घेतलाय, ह्याच ओव्याची ती पानं आहेत. ओवा थोडा हातावर घासायचा आणि मग ह्यात घालायचं. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जेवढे पण मसाले असतील तेवढे सगळे घालायचे. इथे मी एक चमचा घरगुती लाल तिखट घातलाय, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि पाव चमचा हळदी पावडर घातलेले आहे. कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे त्याच पाण्यामध्ये हे सर्व मसाले आणि बेसन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे बेसन कमी वाटत असेल तर तुम्ही अजून इथे घालू शकता, पण मला हे अर्धा कप बरोबर वाटतंय, त्यामुळे अजून मी बेसन घालणार नाही. आता अशा पद्धतीने गोल गोल बेसनचे भजी तयार करून घ्यायचे किंवा मग कांदा भजी करताना ज्या पद्धतीने आपण तेलामध्ये भजी सोडतो तसे सुद्धा तुम्ही तयार करू शकता. कांद्यामध्ये अगोदर आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे जर इथे कमी वाटत असेल मिश्रण तयार झाल्यावर तर तुम्ही इथे थोडंसं मीठ घालू शकता. त्यानंतर इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. भजीचं थोडंसं मिश्रण तेलामध्ये घालायचं. जर हे मिश्रण तेलाच्या वर येत असेल तर हे तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. भजी तळताना तेल खूप जास्त गरमसुद्धा नसावं, नाहीतर भजी वरून करपतील आणि आतून शिजली जाणार नाहीत. गोल भजी तयार करून मी इथे तेलामध्ये सोडली. आता एक मिनिटसाठी आपल्याला ही भजी अशीच एका बाजूने फ्राय होऊ द्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला इथे पलटवून घ्यायचे आहेत. भजी सोडल्यानंतर आपल्याला गॅस मीडियमवर ठेवायचे आहे आणि मीडियम गॅस करून पूर्ण वेळ आपल्याला ही भजी तळायची आहेत. कमी गॅस ठेवलीत तर तेलकट भजी तयार होतील आणि जास्त गॅस ठेवलीत तर ती आतून कच्ची राहतील. त्यामुळे मध्यम गॅसवर भजी कुरकुरीत आणि सोनेरी रंगाची होईपर्यंत तळून घेऊया. एक बॅच मी इथे तळून घेतलेली आहेत. आता बाकीचे सुद्धा भजी अशाच पद्धतीने सोनेरी रंगाचे होईपर्यंत मस्त तळून घेऊया. मस्त कुरकुरीत अशी ओव्याच्या पानांची भजी तयार झालेली आहेत. हिरवी चटणी किंवा टोमॅटो केचप बरोबर ही भजी तुम्ही खाऊ शकता. वरूनच पाहू शकता टेक्स्चर किती कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. ही भजी तयार करत असताना ओव्याची पानं तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता किंवा कमी सुद्धा घेऊ शकता. जास्त घेतलीत तरीही चविष्ट ही भजी तयार होतात. पावसाळा सुद्धा सुरू झालेला आहे, तर अशा थंड वातावरणामध्ये ही ओव्याच्या पानांची भजी नक्कीच ट्राय करा. झटपट ही रेसिपी तयार होते आणि मस्त कुरकुरीत आणि चविष्ट हे भजी तयार होतात. तर गरम गरम ओव्याच्या पानांची भजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि ह्या पावसाच्या वातावरणामध्ये नक्कीच तयार करा. सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.